आता NTPCमध्ये दुसरी RRB निवडलेली आहे आपण, ती आहे अजमेर. अजमेर या ठिकाणी चीफ कमर्शियल तिकीट क्लर्कच्या टोटल जागा आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 8 आणि 6. स्टेशन मास्तरच्या 11 जागा, गुड्स ट्रेन मॅनेजर 77, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या 24, NWR आणि WCR 6 अशा टोटल 32 जागा आहेत. आणि या ठिकाणी अनरिझर्व कॅटेगरीच्या टोटल 56, SCच्या 20, ST 7, OBC 35, EWS 14, total vacancy 132, Xman 14. या ठिकाणी संपूर्ण प्रकारची अशा पद्धतीचं वॅकन्सी आहे. जर तुम्हाला हे RRB निवडायची असेल तर तुम्ही निवडू शकता, एक चांगली संधी आहे. Thank you, धन्यवाद. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण PDF दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता.